सध्या लोकसभा दोन हजार चोवीसची रणधुमाळी अंतिम टप्प्यामध्ये आहे. सर्वत्र प्रचारांचा जोर सुरू आहे. यामध्येच आज सांगलीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची सभा डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांच्यासाठी होणार आहे. यावेळी त्यांच्यासोबत संजय राऊत हे देखील असणार आहेत. आज उद्धव ठाकरे आणि संजय राऊत सांगलीकरांना काय संबोधतात याकडे अनेक जणांचे लक्ष आहे. आता आपण नेमिनाथ नगरच्या ग्राउंडवरती आलेलो आहे, जिथे सभेची तयारी ही अंतिम टप्प्यात आहे. आता
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय चंद्रहारदादा पाटील यांच्या प्रचारार्थ नेमिनाथ नगरच्या ग्राउंडवर आज उद्धवजी ठाकरे साहेब, जयंतरावजी पाटील साहेब, विश्वजितजी कदम साहेब यांची विजयी संकल्प सभा पार पडते आहे. ही सभा अतिशय जोशामध्ये या ठिकाणी पार पडणार आहे. या सभेला आम्हाला साधारण पन्नास हजार लोक अपेक्षित आहेत. आम्ही साधारण आता तीस ते पस्तीस हजार खुर्च्या या ठिकाणी मांडलेल्या आहेत. आम्हाला खात्री आहे की मिरजेला जेवढी सभा जंगी झाली त्यापेक्षा हे मोठं ग्राउंड आहे. या ठिकाणी त्याच्याही दुपटीनं सभा ही पार पडणार आहे. मी सांगली मिरज कुपवाड शहरातील आणि सांगली जिल्ह्यातील तमाम जनतेला आवाहन करतो की आजच्या या विजय संकल्प सभेला आपण ताकदीनं उपस्थित राहा. ही सभा शेतकऱ्याच्या मुलाला ताकद देणारी सभा आहे. ही सभा तुमच्या आमच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठीची सभा आहे. ही सभा क्रीडा क्षेत्रातल्या एक नाव करू पाहणाऱ्या पैलवानाची भविष्यामध्ये राजकारणात क्रीडा क्षेत्राला न्याय देण्यासाठी, शेतकऱ्याला न्याय देण्यासाठीची सभा आहे. आणि मला खात्री आहे की आपण मोठ्या संख्येने याल. मी येतोय, आपण या. धन्यवाद.
त्याच्या मागे तुमची.
जिथे सभेची तयारी ही अंतिम टप्प्यात आहे. आत्ता जर बघितलं तर बैठक व्यवस्था ही चांगल्या पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. साधारण मी Aman Express News चॅनलसाठी तस्लीम, सांगली.